नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? तर तुम्ही आपला कालचा होळीचा व्हिडिओ बघितला असेल, नसेल बघितला तर नक्की बघा. तर हा आहे दुसऱ्या दिवशीचा सकाळचा व्हिडिओ. तर इथं ही आमची गाय आहे आणि तिला ती हात लावते माझी मुलगी. इथं सकाळचा सूर्य उगवलेला आहे, तुम्ही बघू शकता. इथं सगळे सकाळी असे बसलेले होते बाहेर. हे सकाळचं वातावरण आहे इकडचं. आणि हे कुत्री एकमेकांवरती अशी काय ओरडत होती, बापरे. आणि ती पळत सुटली. गावाकडे हे असंच बघायला दृश्य मिळतं. नंतर मग इथे चहा नाश्ता वगैरे चालू होता, चहा पियायचं. इथं मजा मस्ती चालू होती. नंतर हे बघू शकता बाहेर कसं आहे वातावरण ते. हे सकाळचाच टाईम आहे. नंतर मग इथं आम्ही 12 वाजता मंदिरात गेली होती, पण नेमकं मंदिर बंद होतं, त्यामुळे मग मी परत आली. म्हटलं नको आता संध्याकाळी वगैरे जाऊया. विचार केलेला सकाळी जाईन, पण हे मंदिराकडे जाण्याचा हा असा रस्ता आहे. आणि असं हे इकडे सगळी झाडच झाडं, आंब्याची वगैरे, सगळीकडे अशा बागा आहेत. तर छान वाटतं इकडे आल्याच्या नंतर. नंतर मग इथं आम्ही जेवायला बसलो. इथं मी सगळ्यांना मग जेवण वाढते. तर अशा प्रकारे आमचं इथं हसी मजाक करत जेवण चालू होतं. जेवण पटापट आवरून घेतलं. नंतर मग मी भांडी वगैरे घासून घेतली. तर इथे चालू होतं कोणाला काय वाढू, कोणाला भाकरी पाहिजे, कोणाला भात पाहिजे, असं चालू होतं. हे जेवण झालं, मग नंतर मी भांडी वगैरे घासली.
इथं दुपारचा टाईम आहे. मस्तपैकी झाडाखाली बसली आहे.
नंतर इथं झाडाखाली बसली.
आता जस्ट जेवण वगैरे झालं, भांडी वगैरे झाली, म्हटलं चला थोडंसं एडिटिंग करूया म्हणून बसलेली आहे. दुपारचा टाईम आहे, ऊन भरपूर आहे.
आजूबाजूचं वातावरण, हे बघा. तर अशी आहे इकडची दुपार. आता चला पूर्ण व्हिडिओ बघा कसा वाटतो. तर ह्या दोघी जणी फुलांच्या बागेत गेल्या होत्या, त्यांनी इकडं मस्तपैकी अशी रील बनवली. तर हे चालू आहे आता गावाला आल्यापासून मुलांचं, कुठे फोटो काढा, कुठे रील बनवा. ते फुलांचं दिसले मग छानच वाटलं. नंतर त्यांनी मग इथं फोटोसुद्धा काढले. मी काय गेली नव्हती, न जाणार आहे, अजून गेलेली नाही आहे मी तिकडं फुलांच्या इथे. मी काय इथं घराशेजारीच. मग इथं संध्याकाळचा हा सूर्यास्त आहे. आणि मग इथं संध्याकाळच्या वेळेला मी इथं रील बनवल्या, एक दोन मी पण बनवल्या होत्या, त्या मुलांनी बनवल्या होत्या, या मी बनवल्या. तर अशा प्रकारे दिवसाचं एंड केलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ.